ज्योतिषशास्त्रामध्ये एखादा माणूस पाहिल्यानंतर तो भाग्यवान आहे का दरिद्री आहे हे कळण्याकरता ज्योतिषशास्त्रातून कळतं, सामुद्रिकातून सामुद्रिकातून. उंच कपाळ असावं, कानाचे चापे मोठे असावे, बोटाची शेंडी निमुळती असावी आणि दहा बोटापैकी एका तरी बोटावर चक्र असावं. एक चक्री, आता बघू नका, कीर्तन संपल्यानंतर बघा. एक चक्री सदा भोगी, ज्याच्या दहा बोटापैकी एका तरी बोटावर चक्र, रेषा जोता तिथे शंकासारखा आकार होतो आणि दहा बोटापैकी एक तरी बोटावर चक्र असलं, अरण्यात नेऊन सोडला तरी उपाशी राहत नाही, तो भाग्यवान असतो. क्वचित खटवानो भवती दरिद्री, डोक्याला टक्का जर पडलं तर तो भाग्यवान असतो, एखादाच दरिद्री असतो. आणखी भाग्यवंताचं लक्षण माणसाच्या तळपायाहून देखील कळतं. पूर्वीच्या काळात मुलगा लग्नाला आल्यानंतर त्याचे पालक मुलगी पाहण्याकरता जायचे. आता बदल झालाय. आताचे पालक मुलगी पाहण्याकरता जाण्याची गरज नाही. आताचे बालक आपल्या पालकाला म्हणतात, बाबा आम्हाला ज्ञानोबारायांनी शिकवलं, आपुली आपण करा सोडवण. काय कळतं त्यांना महाराज? बत्तीस लक्षण असतात, बत्तीस. काय कळतं? फक्त कातड्याचा रंग आणि वरचं काही झगझाग एवढं कळतं, याच्यापेक्षा काय कळणार आहे? पूर्वीच्या काळात पालक मुलगी पाहण्याकरता गेल्यानंतर मुलीच्या बापाला म्हणायचे, मुलगी दाखवत असताना पाय धुवायला हवा आणि पाय न पुसता पाटावर आणून बसवा, आम्ही लक्ष्मी पूजन करणार आहोत. कारण ओल्या पायाचे जमिनीवर ठसे उमटतात. काही ठसे भाग्यवान असतात आणि काही ठसे दुर्दैवी असतात. दुर्दैवी कोणते, भाग्यवान कोणते, कीर्तनात सांगून एखाद्यावर अन्याय होण्याची शक्यता आहे, न सांगितलेलं. नाथ महाराजांनी भगवंताच्या चरणाचं वर्णन केलंय. ध्वजवज्रांकुश ऊर्ध्वरेखा दोन्ही पायी पद्मे देखा. भगवंताच्या चरणावर ध्वजाचं चिन्ह आहे. ऊर्ध्वरेखा म्हणजे उभी रेघ आहे, अंकुशाचं चिन्ह आहे आणि वज्राचं चिन्ह आहे. आपण जुना विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा फोटो जर पाहिला, त्या फोटोमध्ये तळपायावरती चिन्ह आपल्याला पाहायला मिळायचे. आता ज्ञानोबारायांचे फोटो अनेक पद्धतीने काढू लागले. बुद्धीचा विकास झाला, एक तर फोटो असा काढला जातोय त्र्यंबकेश्वरला आणि फरशीवाल्या बाप्पांच्या त्या आश्रमावली धाममध्ये होतो आणि योगायोगाने कुठली तरी पत्रिका तयार झाली होती आणि एका भाविकाने पत्रिका फरशीवाले बाप्पाला दिली. दिल्यानंतर तो फोटो पाहिल्यानंतर मला म्हटले, महाराज काय माणसामध्ये चालतंय, एक गेले जावे त्याच्या मागे. अहो महाराज, ही मुलगी माझ्या आश्रमात काम करायला होती आणि तिला फेटा बांधून ज्ञानेश्वर महाराजांनी प्रसिद्ध केले. लोकाचा प्रवाह आहे महाराज. ज्ञानोबारायांचा फोटो पाहायचा असेल तर आळंदीला माऊलीच्या मंदिरामध्ये सभागृहामध्ये जो फोटो आहे तो गुलाबराव महाराजांना ज्या पद्धतीचा साक्षात्कार झाला होता त्या पद्धतीचा फोटो आळंदीला आहे. आणि इथं कोणाला पाहिजे असेल तर कीर्तन संपला तर माझ्या खिशात आहे, मोबाईलमध्ये काढून घेता मला, घेऊ शकता मला. आणि प्रसाद ओरिजिनल फोटोचा करावा. मी का सांगतो की ध्वज वज्रांकुश ऊर्ध्वरेखा दोन्ही पाही पद्मेरेखा, भगवंताच्या शरणामध्ये खूप मोठे सामुद्रिक आहेत. त्या सामुद्रिकाचा अर्थात चरणाचा आश्रय केला की भक्ताच्या जीवनामध्ये पूर्णपणा प्राप्त होतो.